मुंबई अहमदाबाद मार्गावर एक भयंकर प्रकार घडलेला आहे. एका 16 महिन्यांच्या चिमुकल्याचा बळी गेल्याची दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. त्याचबरोबर समक्ष अभिनेते जॅकी श्रॉफ यांच्या गाडीसमोर हा सर्व प्रकार झालेला आहे. त्यांनी व्हिडिओ शूट केलेला आहे. ते व्हिडिओत पुढे काय म्हणतात ते पहा. या 1.5 वर्षाच्या चिमुकल्याला उपचारासाठी तातडीने मुंबईकडे आणले जात होते. मात्र त्याची रुग्णवाहिका तब्बल 5 तास वाहतूक कोंडीमध्ये अडकली. यातच या निष्पाप चिमुकल्याचा जीव गेला. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ठाणे घोडबंदर महामार्गावरील दुरुस्तीच्या कामासाठी तसेच ठाणे शहरात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून मुंबई अहमदाबाद महामार्गावर ठाण्याच्या दिशेने येणारी अवजड वाहतूक सकाळी 6 ते रात्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयामुळे एका 16 महिन्याच्या निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका थांबल्यामुळे त्याला वेळेवर उपचार मिळाले नाहीत. यातच या चिमुकल्याने जीव सोडला. मन सुन्न करणाऱ्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनेते जे जॅकी श्रॉफ होते त्यांची गाडी तिथून जात होती आणि त्यानंतर त्यांनी शूट केलं की असं सांगितलं की यातील जो व्यक्ती आहे किंवा जो कोणी पेशंट आहे तो मृत पावलेला आहे, दम तोडणार आहे, असं त्या या व्हिडिओमध्ये ते सांगताना दिसत आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.
रास्ते पे दम तोड़ देगा. कोई रोड बनाना चाहिए या इन लोग को समझना चाहिए, आगे ड्राइवर लोग को. मगर इतना खोपड़ी किधर है? खुद अंदर होगा.